मन मंदिरा गजर भक्तीचा.
प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, दुःख नाही असा माणूस आपल्याला सापडणार नाही. मग दोन दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होणार नाही. उदाहरण घ्या, तिखट अधिक तिखट is equal to गोड, तिखट अधिक तिखट बरोबर गोड. बोला ना, बोला बोला बोला, तिखट अधिक तिखट बरोबर तिखट, डबल तिखट आहे की नाही. गोड अधिक गोड बरोबर तिखट, डबल गोड, डबल डबल. हा, मूर्ख अधिक मूर्ख बरोबर शहाणा, डबल ग्रॅज्युएशन. किती जरी मूर्ख एकत्र आले तर एक शहाणा माणूस होऊ शकत नाही. मूर्खपणाचं मी कळस सांगेल तुम्हाला. एक मूर्ख माणूस दाढी करायला गेला, लक्ष दिलं तर विनोद कळेल ना. एक मूर्ख माणूस दाढी करायला गेला आणि त्याची दाढी सुरू झाली. त्याची दाढी सुरू झाल्यावर तो नाव्याला म्हणे, का हो तुम्ही किती वर्ष झाले दाढ्या करता? तो न्हावी म्हणे, बुवा मी पंधरा वर्ष झाले दाढ्या करतो. हा मूर्ख म्हणे, मग पंधरा वर्षात कधी तुम्हाला गाढवाची दाढी करण्याचा प्रसंग आला का? न्हावी म्हणे, पहिलाच टाईम. काहीला रेंज आली काय आउट ऑफ कव्हरेज आहे. ज्याला कळलं नसेल त्यांनी शेजाऱ्या कोण कळून घ्या, तरी नाही कळलं तर परसाद घेतल्याशिवाय जाऊ नका आता. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
असे किती मूर्ख एकत्र आले म्हणजे एक शहाणा होईल? होणारच नाही. तसं किती जरी दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होणार नाही. जीवामध्ये चेतन आहे पण जीव परिपूर्ण नाही, म्हणून जीवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता देवाच्या संगतीत जाऊ. ऐका, देव चैतन आहे, परिपूर्ण आहे, पण महाराज आपण लाख जरी देवाच्या संगतीत जाण्याचा विचार केला पण देवानं आपल्याला संघात घेतलं पाहिजे ना. ऐका माझं बोलणं जरा लक्षपूर्वक. आपण लाख म्हणा मी पांडुरंगाचा भक्त आहे, काही फायदा नाही. आपण लाख म्हणा मी पांडुरंगाचा भक्त आहे, काही फायदा नाही. पांडुरंगानं कधीतरी म्हणावं हा माझा भक्त आहे, त्याला किंमत आहे. महाराष्ट्रभर लोक साठे महाराजांच्या जवळ आहेत, पण साठे महाराजांच्या जवळचे तुम्ही आहात. विठाला
विठाला विठाला.
लक्षात घ्या मला काय सांगायचं. मी देवाचा आहे म्हणणं ही झाली भक्ती, आणि देवाने हा माझा आहे म्हणावं ही झाली भक्तीची पराकाष्ठा. लक्षात ठेवा बरं का. आपल्या प्रेमाचा स्वीकार त्यानं केला पाहिजे ना. मी सुंदर सांगेल तुम्हाला, ऐका. एक दोन्ही डोळ्यांना आंधळा माणूस मंदिरात चालला होता बघा. लोक त्याच्याकडे पाहून हसत होते, आंधळ्या कशासाठी मंदिरात चाललास, तुला का देव दिसणार आहे, मंदिर दिसणार आहे का मूर्ती दिसणार आहे, कशासाठी वेळ वाया घालवतो? त्या आंधळ्यानं उत्तर फार सुंदर दिलं, मी देवाला पाहण्यासाठी मंदिरात जातच नाही आहे. मग जातो कशासाठी? देवानं मी आलेलं पाहावं याच्याकरता मी मंदिरात जातो.
वा वा वा.
परमार्थ करायचा तो याच्यासाठी आपल्या प्रेमाचा स्वीकार त्याने केला पाहिजे ना. पण देव असंग आहे, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया निराकार निर्गुण तुझी रघुराया. ज्याला रंग नाही रूप नाही वर्ण नाही छाया नाही तो संग कसं काय करू देईल? म्हणजे देव संघात घेणारा नाही. म्हणून देवाचा संघ सुद्धा आपल्या फायद्याचा नाही. आपण आता संतांच्या संगतीत जाऊ. संत चेतन आहेत, परिपूर्ण आहेत आणि संग करू देणारे सुद्धा आहेत. ठीक आहे महाराज, तुम्ही म्हणता म्हणून आम्ही संतांच्या संगतीत येऊ, पण आमचा फायदा काय? जगाच्या पाठीवर लोक दोनच गोष्टीचा विचार करतात, एक तर फायदा नाही तर तोटा. मूर्खातला मूर्ख व्यक्ती सुद्धा फायद्याशिवाय प्रवृत्त होत नाही. हा तुकाराम महाराज म्हणे याच पलंगावर आपण त्याला जागा करू, तुम्ही थोडं पलीकड सरका, मी थोडं अलीकड सरकते. ते करून पाहायला लागले, जसं काय खरंच पोरगं झालं बरं का. तो बाजूला झाला, ही बाजूला झाली, एवढी जागा झाली. बघा बरोबर नाही, एवढ्या जागेत आपलं एक पोरगं मोकळं झोपल, काय चिंता करायची गरज आहे. तो तेवढ्यावर थांबला नाही. म्हणे जुळं झालं तर, जुळं कळतं तुम्हाला, आवळं जावळं आहे की नाही, जुळं झालं तर. बायको म्हणे आणखी थोडं पलीकड सरका, मी आणखी अलीकड सरकते. आणखी थोडा बाजूला झाला, आता एवढी जागा झाली. बघा म्हणे एवढ्या जागेत आपले दोन मुलं झोपतील, काय चिंता करायची गरज आहे. तो तेवढ्यावर थांबला नाही. म्हणे दोघाच्या पाठीवर मुलगी झाली तर, होणे जाणे काय नाही, फक्त जर आणि तरची गोष्ट. मुलगी झाली तर. बायको म्हणे आणखी थोडं पलीकड सरका, मी आणखी अलीकड सरकते. आणखी थोडं पलीकड सरकाय गेला, पलंग संपून गेला, धाडकन पलंगाच्या खाली पडला, टायमावर पडला. महाराज तुम्ही धन्यवाद, पण एवढ्या जोरात नाही पडला होतो, पण पडला याला महत्व आहे, लक्षात घ्या. पलंगाच्या खाली पडला, त्याचं कमरेचं हाड मोडलं, त्याला दवाखान्यात आपण कीर्तन झाल्यावर नेऊ, त्याला तिथंच पडू द्या, नाही तर मलाही नांदेडवरूनच जायचे. जाता जाता मी त्याला घेऊन जातो. मला फक्त एवढं सांगा, पलंगावून खाली पडून कमरेचं हाड मोडण्याचं जे दुःख त्याला केलं ते झालेल्या पोरानं केलं का न झालेल्या? बोला ना. न झालेले जर कमरेचे हाड मोडतात, झालेले का टाळ घेऊन उभं राहणार आहेत का? जे राहिले ते भाग्यवान आहेत. विठाला विठाला. माझ्या मनाचं बोलत नाही, तरणा भाग्यवंत नटे हरी.
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात,
वा,
नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, तरणा नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
झालेल्या पोरानं केलं का न झालेल्या? बोला ना. न झालेले जर कमरेचे हाडं मोडतात तर झालेले काय टाळ घेऊन उभे राहणार नाहीत. जे राहिले ते भाग्यवान आहेत. हा संसाराचा संघ आहे. जागेपणी दादा थोडासा आवाज द्या. जागेपणी तर सुख नाही, पण स्वप्नातल्या मुलानं कंबरडं मोडायचं दुःख पदरात पाडलं, म्हणून संसाराचा संघ आपल्या फायद्याचा नाही. आपण आता दुसरा मुद्दा घ्या. जीवाने जर जीवाचा संग केला तर सुख मिळेल का? जीवाने जीवाचा संग केल्यानंतर सुख मिळेल का? लक्ष देऊन ऐका. जो संगतीत चालला तो दुःख घेऊन चाललाय. ज्याच्या संगतीत जायचंय त्याच्याकडे तर अगोदरपासूनच दुःख आहे. एकादशीच्या घरी महाशिवरात्री जेवायला गेली, कोणाला पोटभर खायला मिळेल?
नाही कळलं? उघड्यापाशी रातभर हे तर कळलं ना आपल्याला. हां, पांघरायला कोणाला भेटणार? दोघं थंडीनं मरणार. लक्ष देऊन ऐका. दोन दुःखी जीव एकत्र आले तर सुखाची चर्चा होणार नाही. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया धन बैरागी. कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास. थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, फक्त प्रत्येकाचं दुःख हे वेगळं वेगळं आहे. इथल्या इथं सांगतो, आवाज कमी येईल म्हणून महाराज दुःखी, आवाज वाढवाव तर शिट्टी मारतं म्हणून माईकवाले दुःखी. इथल्या इथं घ्या ना, बरोबर आहे का नाही? दुःख नाही असा माणूस जगात सापडणार नाही. जगात म्हणतोय मी, भारतात नाही. हा, साडेआठशे करोडचं जग आहे महाराज, सव्वाशे करोडच्या पुढे भारताची लोकसंख्या आहे. एवढ्यापैकी कुणाला जरी जाऊन तुम्ही विचारलं सुखी आहे का, तो नाही सांगेल. इथं सकाळी उठ, जरा लक्ष दिलं तर कळेल. इथं सकाळी उठल्यानंतर दोन माणसं रस्त्याने पळताना दिसतात. एक पोट कमी करण्यासाठी पळतात तर एक पोट भरण्यासाठी पळतात.
वा,
कळलं माझं बोलणं तुम्हाला? एक पोट भरण्यासाठी तर एक पोट कमी करण्यासाठी. दुःख नाही असा माणूस आपल्याला सापडणार नाही. कोणी सायकलवर प्रवास करतं, कोणी सायकलवर प्रवास करतं तर कोणी व्यायामासाठी घरातच सायकल आणतं. कोई रोशनी को तरसे, कोई लुटता नजारे, कर्मों के हे ये माया, कर्मों के खेळ सारे. हा ज्याच्या त्याच्या कर्माचा खेळ आहे. दुःख नाही असा आपल्याला माणूस सापडणार नाही. प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे. न च इंद्रस्य सुखम किंचित न सुखम चक्रवर्ती न सुखमस्ती विरक्तस्य मुनिरेकांत जीवना. ऐका, चक्रवर्ती राजाला जाऊन जरी तुम्ही विचारलं सुखी आहे का, तो नाही सांगेल. इंद्राला जरी जाऊन विचारलं सुखी आहे का, तर नाही सांगेल. आणि सध्या देवेंद्राला जाऊन जरी विचारलं सुखी आहे का, युती होस्तोर नाही सांगेल. विठाला विठाला.
हॅलो विठ्ठल. विठ्ठल.
लक्षात घ्या, मला काय सांग-
मन मंदिरा गजर भक्तीचा.